Solapur शहर परिसरातील हिंदू स्मशानभूमी अक्कलकोट रोड शांती चौक या ठिकाणी भेट दिली असता त्या ठिकाणी बरेचसे त्रुटी आढळलेले आहेत. त्या ठिकाणी आजोरा जे सर्व जाती धर्माचे स्मशानभूमी आहेत, भावसार असेल, कन्नड भाषिक लोकांचे स्मशानभूमी असेल, तेलुगू भाषिक स्म- स्मशानभूमी असतील, तसेच मुस्लिम स्मशानभूमी असेल, त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे स्मशानभूमी त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी महानगरपालिकेची जी जागा आहे त्या ठिकाणी आज सर्व ठिकाणी आजोरा या ठिकाणी पसरलेलं होतं. मुतारी त्या ठिकाणी पडलेली आहे, दुरावस्था झालेली आहे, वॉल कंपाऊंडची दुरावस्था झालेली आहे, गेट नाही आहे, वेळेवर त्या ठिकाणी माणसं देखील महानगरपालिकेचे नाही आहेत. आणि आम्ही तिथं व्हिजिट दिल्यानंतर हे सगळं आढळून आलं आणि लगेचच आम्ही प्रशासनाला या ठिकाणी आदेश दिले की तातडीने आपल्याला त्या ठिकाणी काय करता येईल, कारण का जे बाहेर कंपनीचे आजोरा उकरून त्या ठिकाणी सर्व त्या ग्राउंडवर आजोरा या ठिकाणी सांडण्यात आलेला आहे आणि रस्ता अरुंद करून लोकांना जाण्या येण्यास अडचण होत आहे. त्यामुळं ते आजोरा तातडीने काढायचं या ठिकाणी आम्ही आदेश दिले आणि ते आता काम देखील त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये Solapur शहरातील सर्व स्मशानभूमी जे काय आहेत Solapur शहरातील ते सर्व स्वच्छता करून चांगलं उपयोजना आपल्याला काय करायचं त्याच्यावर आमचं भर राहणार आहे.